हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर आज सकाळची बघा पूजा झालेली आहे आणि ना घरी हल्ली फुलंच नाही आहेत, कारण नम्रता दादरलाच गेली नाही आणि त्यामुळे ना मी झाडाला येतात ना जी जास्वंदीची फुलं आणि सदाफुलीची तीच वाहिलेली आज आपण, तरीसुद्धा खूप छान पूजा वाटत होती. त्यानंतर आता मी इथे नाश्त्यासाठी बनवलेले आहेत चकोले, कारण काल संध्याकाळच्या ना 2 चपात्या राहिलेल्या, म्हटलं मग त्या चपात्या आता परत दुपारी खायच्या, त्यापेक्षा मस्त चकोले बनवूया. तर खूप छान वाटतात असं शिळ्या चपात्यांचे चकोले बनवायलासुद्धा, तर मला आणि खायला पण आवडतात. आणि याच्यामध्ये ना कोकम घालायचं असतं, पण आज कोकम नव्हतं घरी, त्यामुळे मी थोडासा लिंबू पिळला. पण लिंबूचं आणि कोकम म्हणजे टेस्ट ना सिमिलॅरिटी येत नाही, त्यामुळे थोडंसं वेगळं वाटलं खाताना, पण ठीक आहे. दर्शनला आणि नम्रताला दोघांनासुद्धा काढलेलं आहे आणि मी सुद्धा तेच खाणार आहे. आणि थोडा वरतून ना ओला कांदा आपला म्हणजे साधा जो असतो कट केलेला तो आणि टमाटा घातला, त्याच्यामुळे पण छान वाटतं. थोडीशी कोथिंबीर घालायची. तर चला मस्त एकदम छान नाश्ता तयार आहे.
आमच्याकडे ना लग्नाला काय काय घालायचं आहे त्याचं सगळं म्हणजे ट्रायल चालू आहे. आणि दर्शन पहा इथे
वेगवेगळे कपडे घालतोय. आणि नम्रता नम्रता पण ना अशी आहे, तिने त्याला छान नाव दिलंय म्हणजे पार्ले बिस्किट.
कलर थीमच आहे ना एक.
हां, असं म्हणजे ह्या भाऊ बहिणींचं ना एकमेकांना चिडवणं करणं मस्ती वगैरे चालू असते. अगं सिरियसली त्याला घालायचं आहे ते वेडी. आणि आम्ही पण भरपूर कपडे काढून ठेवलेले आहेत. आता एक ट्राय करायचे आहेत आणि जे फायनल होणार त्याला साईडला करत जायचं. आणि जे आहेत ना ऑल्टर वगैरे करायचे ते मशीन बाहेर काढते आता अशीच, आणि लगेच मी शिवायला चालू करेन काय काय आहेत ते. तर काल नम्रताच्या मापाचा एक ब्लाऊज वगैरे केला, व्यवस्थित झालेला आहे. बाकी पण तिचे ड्रेस आहेत ते थोडे थोडे ऑल्टर करायचे आहेत, माझ्या ड्रेसला पण शिलाई करायची आहे. तर चला आता मी सुरुवात करते, कारण आतलं जे काम आहे ना ते करून झालेलं आहे. म्हणजे किचनमध्ये आता काय एवढ्या लवकर काम नाही आहे, जेवायच्या वेळेलाच फक्त थोडंसं मला करायचं आहे ते मी करेन. तर आता नेण्यासाठी जे कपडे काढायचे आहेत ना ते आवरायला घेतलं, पण त्याच्या आधी मला पूर्ण कपाटच आवरावं लागलं, कारण आता नवीन लेगिन्स आणलेले आहेत ना त्यातल्या काय सगळ्याच नेणार नाही आहेत. मग त्यातल्या एखाद दोन मी नेण्यासाठी त्या वेगळ्या केल्या आणि साड्या पण ज्या आहेत ना नेण्यासाठीच्या त्या वेगळ्या काढल्या आणि नवीन ब्लाऊज शिवलेला आहे त्यातली मग कोणती न्यायची आहे काय ते पण ठरवलं. असं करण्यामध्ये भरपूर वेळ गेला. आणि ही साडीसुद्धा ना आता नेसल्यानंतर कसं लगेचच मी असं बॉर्डरच्या ज्या साड्या असतात धुवत नाही, मग त्या जरा बाहेर असं ठेवले ना हवेला की मग 2-4 दिवसानंतर आतमध्ये ठेवल्या की व्यवस्थित छान राहतात, कारण आपण नेसल्यानंतर घाम वगैरे सुटलेला असतो त्यामुळे. आता इथे तोपर्यंत ना माझं बाहेरचं चाललेलं, तर नम्रताने चपात्या करून घेतल्या आणि भेंडी मसाला बनवून घेतलेला आहे. त्यानंतर ना आंबे कट करायला तिने घेतलेले, पण इथे पाहिलं तर सगळे आंबे ना कच्चेच निघाले, म्हणून मग काय म्हटलं राहू द्यायचं, काहीच करता येणार नाही, कारण कच्चं खाण्यापेक्षा ना म्हटलं याचं लोणचं करूया आपण.
आणि फणस जे आहे ना ते आमच्या समोरचे आहेत, ते गावाहून आलेले आहेत, तर त्यांनी मग आता आम्हाला फणस दिला. आणि जेव्हाही ती गावाला जाते ना तर गावाहून आल्यानंतर तिने जे काय आणलेलं असतं त्याच्यातलं ती नेहमी आमच्याबरोबर शेअर करते. आणि आमचं तर असं गावात काय स्पेशल मिळत नाही आणि आमचं गाव शहर आहे आणि असं आम्ही गावी जाऊन जास्त राहत पण नाही, गेलो तरीसुद्धा 1-2 दिवस जातो, म्हणून एवढं काय आणणं नसतं. पण हो, इथूनच कुठून कधी काय आणलेलं असेल किंवा काय स्पेशल बनवलेलं असेल तर मी सुद्धा त्यांना देते. बरं वाटतं, आपलं शेजार धर्म असतो, तर अशा गोष्टी तर देणं घेणं चालूच असतं. तर फणस आज नम्रताला खायला मिळाला.
आज माझा ना पूर्ण दिवस असं alteration काय ना काय करायचं याच्यातच वेळ जातोय. आता नम्रताचा ड्रेस झालेला आहे, अजून माझे ड्रेस करायचे आहेत. आणि नम्रताने इथे ना कानातले काढलेत, तर आता हा एक कानातला आहे ना जे आम्ही आधीच घेतलेलं, त्याचं कानातलं थोडं इथून तुटलेलं आहे, पाहू आणि ते बॅक कॅमेरा करून दाखवते.
तर हे जे कानातलं आहे ना हे आम्ही घेतलेलं बँड्राहून आणि खूप छान डिझाईन आहे. पण आता काय झालं की त्याचा मधला जो भाग असतो ना दोन्हीकडे जॉईन केलेला हुक, तेच निघालेलं, म्हणजे कडी जी असते ना छोटीशी तीच तुटलेली, त्याच्यामुळे मग ते वेस्ट झालेलं. पण नम्रताने इथे खूप छान आयडिया केली. तिने काय केलं की तिच्याकडे मेकअप सेटमध्ये जे इनव्हिजिबल पिन्स असतात ना ते तिने घेतलं आणि तिने व्यवस्थित दोन्हीकडे जॉईन करून घेऊन ती तार जी आहे ना ती तिकडे पूर्ण व्यवस्थित अशी म्हणजे लपटून घेतली आणि त्यानंतर जे एक्स्ट्राचं होतं ते कट करून टाकलं. तर त्यामुळे कसं झालं की सॉफ्ट असल्यामुळे ना तार ती व्यवस्थित कट पण झाली आणि वरच्या साईडला फोल्ड केल्यानंतर असं घालून पाहिल्याने अशी लागली पण नाही.
दोन्हीही कानातले मस्त झालेले आहेत आणि पुढे पाहिल्यानंतर वाटतही नाही आहे कुठे काही जॉईन केलेलं आहे असं, मस्त एकदम छान.
तर मध्ये एक वेळा मला कमेंट आली होती की तुमचं जे कलेक्शन आहे ज्वेलरीचं वगैरे ते दाखवा. तर आज थोडंफार काढलेलं ना, तर म्हटलं चला शेअर करूया. तर हे कानातले जे आहेत ना हे लाल कलरचं जे मधोमध ठेवलेलं आहे, ज्याला चोकर म्हणतो आपण, तर त्याच्यावरचे आहेत आणि ते मी स्पेशल वेगळे घेतलेले, छान वाटतात म्हणून. आणि एक कंबरपट्टा होता आणि एक गळ्यातलंच होतं. आणि त्यानंतर हे जे आहे ना गळ्यातलं, हे खूप सुंदर आहे आणि ह्याचं पेंडंट जे आहे ना त्याच्याचबरोबर असे मॅचिंग कानातले आहेत आणि घातल्यानंतर ना अगदी भरलेला गळा वाटतो आणि खूप सुंदर दिसतं. त्यानंतर जो हा डायमंडचा सेट आहे ना हा मी घेतलेला आवडीने, पण अजूनपर्यंत मी एकदाही तो घातलेला नाही आहे, कारण पूर्ण गळ्यापर्यंत येतो. तर कसं त्या प्रकारे कुठे तयार होणार असेल ना तेव्हा ते घातलं तर छान वाटेल. आणि ह्याच्याबरोबर कानातले आणि मांगटिका दोन्ही पण आहेत. खूप मस्त सेट आहे. हातात घेतल्यानंतर असं नुसतं चमचमतं, कारण त्यातले डायमंड आहेत ना खूप सुंदर आहेत. आणि हा जो सेट आहे ना गावाहून आईने आणलेला आहे आणि आमच्या गावी याची खूप फॅशन आहे आणि याला काहीतरी स्पेशल नाव आहे पण मला आठवत नाही आहे.
तरी पहा 6:45 होत आलेले आहेत, पण हा पसारा जो आहे ना खाली पडलेला तो काय हलत नाही आहे. काय ना काय alteration साठी निघतंय. आता मी माझे जे ड्रेसेस आहेत ना सगळे ट्राय केले आणि आता त्यांना मला साईड शिलाई करायची आहे, म्हणजे पक्की शिलाई करायची आहे. आणि एक ड्रेसमध्ये थोडेसे स्लीव्ज लूज वाटत आहेत, थोडे टाईट करायचे आहेत. नम्रताने पण तिचे ड्रेस थोडे चेक केले, तिला पण एखाद दोनमध्ये alteration करायचं होतं. असं काय ना काय चालूच आहे. आणि कोणतं सामान घ्यायचं काय करायचं नाही का.
भरून ठेवलेलं आहे. त्यातलं आता कोणतं न्यायचं ते साईडला केलेलं आहे आणि जे बाकीचं आहे ना एक्स्ट्रा ते पुन्हा ठेवायचं आहे आतमध्ये. तर आता मी आणि नम्रता आम्ही विचार केला 7:30पर्यंत सगळं क्लिअर करायचं, म्हणजे दिवाबत्ती करायचं आहे आणि थोडंसं शिवायला बसायचं आहे. आणि तेल लावलं आहे ना कालपासून, सॉरी आज सकाळीच लावून घेतलं तेल, त्यामुळे अगदी सकाळपासून चेहऱ्यावरती तेल असं उतरलेलं. तोंड धुतलं थोडं, थोडी पावडर लावली, मग जरा बरं वाटतंय. मग आता पुन्हा मी बसते शिवायला. हा पहा हा ड्रेस आहे ना, ह्याला फक्त साईड शिलाई जी आहे ना ती पक्की करायची आहे, कारण खूप कच्ची शिलाई आहे, नाहीतर मग ड्रेस कसा कधीही उसवू शकतो. ते करून घेते.
हा रेडीमेड ड्रेस जो आहे ना मी घेतलेला, फक्त टॉप म्हणजे कुर्तेच घेतलेले आहेत आणि फिटिंगला व्यवस्थित आहे, पण आतमध्ये पाहाल ना तर शिलाई एवढी कच्ची आहे आणि त्यानंतर अगदी थोडीशी अशी जागा सोडलेली असते. म्हणजे आता शिलाई जर मारलं नाही आणि कुठून उसवलं ना की पूर्ण ड्रेस खराब होणार. आणि त्यात ना हे कपडे जर मशीनला लावले की ते पूर्ण धागे निघून पण खराब होतात, त्यामुळे ते स्पेशली नवीन नवीन असताना तर हाताने धुवावे लागतात. त्यानंतर हा जो ड्रेस आहे हा थोडा हातामध्ये लूज होता, म्हणून मग त्याला साईड शिलाई वगैरे करायला घेतली, कारण हात जरा व्यवस्थित असे असेल ना की छान वाटतात आणि म्हणून त्याला व्यवस्थित alteration केलं. म्हणजे थोडंसं मला अर्धा इंच एवढं फिटिंग पण करावं लागलं, मग त्यामुळे नेक जो आहे ना तो पण व्यवस्थित बसतो. आणि इथे आता नम्रताचं झालेलं आहे पूर्ण बॅग पॅक करायचं, कारण का मी जे जे देते ना तिला शिलाई करून त्या त्या वस्तू सगळ्या व्यवस्थित घडी करून ती ठेवते. मग दर्शनने आता जाऊन चहा केला आणि आता त्यानेच घेतलेले तिला चहा दिला आणि तो म्हणतोय की चल मी तुला बिस्किट पण भरवतो, कारण ना ती सकाळ तो बघतोय की दुपारी ती जेवल्यानंतरपासून इथे माझ्याबरोबर लागलेली आहे आणि तो समोरच बसून काम करत असतो ना, त्याला पण असं बहिणीची माया असते, म्हणून तो आपला घेऊन बसलेला आणि तिला थोडं भरून आता उठला. आणि तेवढंच नाही तर पूर्ण सगळं सामान म्हणजे उचलून झाल्यानंतर आणि सगळं भरल्यानंतर ना त्याने पूर्ण घर झाडूसुद्धा मारून घेतलं, म्हणून खूप छान वाटलं.
फायनली घर क्लीन झालेलं आहे, सगळीकडून व्यवस्थित एकदम झालेलं आहे. दिवा पण करून घेतला तेव्हा जरा समाधान वाटलं, कारण संध्याकाळचा दिवा लावला नाही ना की मनाला शांतताच वाटत नाही. आणि नम्रताने खूप हेल्प केली पूर्ण क्लिनिंग करण्यासाठी. तर स्वयंपाक करायचा आहे, तर मला खरं तर खूप कंटाळा आला आहे स्वयंपाक करण्याचा, काय करावं कळत नाही ना. हे बा ऑर्डर कर म्हणते बाहेरून, हां म्हणजे काय घरी करायचं नाही तर बाहेरून मागवा.
एखाद्या सारखं
आत्ताची जनरेशन अशीच आहे, पण आपल्याला ते जमत नाही ना. आपल्याला असं वाटतं की चला बाबा काहीतरी खिचडी तरी काय होईना घरीच करूया, बाहेरून कशाला असं वाटतं.
जमवायचं.
तर बघू आता मी अख्खे मूग ना भिजत घातलेले आहेत ना, त्याला छान मोड आलेत.
बाहेरून मागवू का दाल खिचडी?
हो, आणि त्याचं मस्त थोडं धबधबीत रस्सा करते, रस्सा बनवते <laughs> आणि चपाती भात, बस त्याच्या पाठ जास्त काहीच करणार नाही आहे, तेवढ्यातच भागवेन.
हा दोघं सेम सेम.
चलो मग आता सुरुवात करते.
तर ह्या जर्मनच्या गिंडीमध्ये ना मी नेहमी दही लावते आणि आता पण मी त्याच्यामध्ये दूध घातलेलं आहे आणि मलाई जी आहे ना ही काढून ठेवलेली आणि वरतून मलाई घातली ना की खूप छान दही जमतं. आणि दर्शनला तर आमचं म्हणजे वेड आहे दहीचं, त्यामुळे ना त्याला आवडेल असं मी केलं. आणि नम्रताना एकीकडे गुलकंद डब्यात भरते, कारण आणलेलं आहे मालाडला गेलेलो तेव्हा, तर म्हटलं ते भरून ठेवूया म्हणजे फ्रीजमध्ये सेफ ठेवता येतं. आणि हा डबा ना सकाळीच घासून ठेवला होता, तर आता त्याच्यातलं सामानसुद्धा सगळं भरून घेतलं. आणि एकीकडे मी कांदेसुद्धा भाजायला ठेवलेले आहेत, तर गॅसवरतीच डायरेक्ट मी आज त्याला मस्त एकदम रोस्ट करते. त्याच्याने ना जो रस्सा बनवणार आहे त्याचा टेस्ट खूप छान होतो. तव्यावरती भाजण्यापेक्षा ना कधी-कधी अशा प्रकारे भाजले तरी छान वाटतात, पण माझ्याकडे ना जाळी नाही आहे, त्यामुळे तो कांदा काही जागेवरती टिकत नाही आहे, तो लुडबुडतोय नुसता इकडून तिकडे. मग मी काय केलं, एक एक कांदा भाजून घेतला आधी आणि व्यवस्थित झाला. थोडासा सॉफ्ट झाला ना की लगेच तो काढायचा. आणि इथे पाहू शकता अद्रक, लसूण, कोथिंबीर, अर्धा कांदा कच्चा पण घेतलेला आहे आणि 2 भाजलेले, त्यानंतर एक टोमॅटो घेतलेला आहे आणि थोडं मी ना त्याच्याबरोबर खोबरं पण घालणार आहे, पण ते मी अजून फ्रीजमध्ये आहे ते काढलं नव्हतं. तर तेलाचा डब्बासुद्धा सकाळीच घासून घेतलेला, तर आता तेलसुद्धा काढून घेतलं. आणि इथे मला कसं आठवड्यातून एकदा तरी एक पॅकेट आरामात लागतंच, मग त्यामुळे कसं डबा जो आहे ना तो 8-10 दिवसातून धुवायचा होतोच आणि मग क्लीन पण राहतं. तर आता हिरव्या म्हणजे वाट्यांचं मी करणार आहे, तर त्यासाठी हिरवी मिरची जी आहे ना ती आधी तेलात घातली आणि त्याच्यानंतर जे सगळे मसाले आपले रेग्युलर आहेत, लाल तिखट न घालता बाकीचे सगळे मसाले मी याच्यामध्ये घालणार, कारण हिरवी मिरची घातलेली आहे ना. आणि त्याच्यानंतर जे वाटण करून घेतलेलं आहे आता कांद्याचं, म्हणजे भाजलेल्या कांद्याचं ते घालायचं. त्याच्याने एवढं खमंग छान येतो मस्त. आणि कोथिंबीर जी आहे ना ती वाटताना पण थोडी घातलेली आणि थोडी आता मी ठेवली आहे ना ती नंतर सगळ्यात शेवटी वरतून मस्त स्प्रिंकल केली की छान वाटते. आणि रश्श्याचा रंग पण जो आहे ना एवढा छान मस्त झालेला. आणि मूग जे आहेत ना ते पाहू शकता मस्त मोड आलेले, ते 2 दिवसाआधी मी भिजत घातलेले. आणि असेच थोडे थोडे ना दर्शन जिमहून आल्यानंतर सुद्धा घेऊन खातो किंवा मी खाते, नम्रता खाते. थोडे कच्चे मोड आलेले असतात ना, खाल्लेले चांगले असतात, त्यासाठी तसे पण आम्ही खातो. आणि आता त्याचीच भाजी बनवते. तर जास्त काही नाही, फक्त ही रस्सा भाजी एक असणार आहे आज. पापड वगैरे पण केला नाही मी, नाहीतर मी कधी कधी रस्सा भाजी असेल ना तर पापड तळते, पण आता कसं खूप गरम होते म्हणून मी पापड पण तळले नाहीत.
आंब्याचं मस्त लोणचं करायचं आहे. सगळे कच्च्या काय म्हणजे आंबे जे आहेत ना सगळे कच्चे निघालेले आहेत, आंबट आहेत, गोड आहेत थोडेसे. त्याचं मी आता लोणचं बनवून ठेवणार आहे, म्हणजे ते स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवून देईन. चला आता हे कट करून घेते आधी.
तर आंब्याच्या फोडी करण्यासाठी ना मी नम्रताला दिलेत आणि कोणत्या साईजचे कट करायचे तिला दाखवून दिलं. त्याच्यानंतर आता कुकर ना थंड झाला, इथे पाहू शकता रस्सा एवढा मस्त वाटतोय पाहायला आणि तेवढाच एकदम छान सुगंध पण येतोय, म्हणजे खायला पण खूप चविष्ट आहे. आणि दर्शनने जेवताना सांगितलं पण की मम्मी रस्सा मस्त झालेला आहे.
तर खूप छान वाटतं जेव्हा मुलं असं जेवताना तारीफ करतात की मम्मी छान झालेलं आहे. आणि आपण जे काही करतो आपल्या घरच्यांसाठी आणि त्यांना आवडावं म्हणून, आणि त्यांनी आवडीने खाल्लं ना की बस असं वाटतं की केलं त्याचं ना फळ आपल्याला म्हणजे पावती मिळालीच. तर आता जेवायला बसायच्या आधी ना ह्याला फोडणी देते. आणि नम्रताचे पप्पा पण जस्ट आलेले आहेत आणि खूप गरमी बाहेर चालू आहे, त्यामुळे मग आल्यानंतर ना रोज संध्याकाळी आंघोळ करायची त्यांना सवय आहे, त्यामुळे ते आता जस्ट आंघोळीला गेलेत. तोपर्यंत मी एवढं फोडणी देऊन क्लिअर करते, म्हणजे कसं ते पण एकीकडे शिजत राहील. आणि काय झालं की जेव्हा मी तेलामध्ये ना लवंग आणि दालचिनी आणि काळी मिरी घातली तेव्हा पटकन ना एक लवंग असं उडलं आणि माझ्या कपाळावर येऊन चिकटलेलं, पण टचवूड काही जास्त झालं नाही. तर आता त्याच्यातच मी आंबे पण घातले आणि चांगले हलवून घेतले, वर खाली करून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं मीठ हळद घातलं आणि त्याच्यामध्ये लाल तिखट घातलं. तर माझं लाल तिखट कसं फिकं आहे म्हणून मी 1.5 चमचा घातलं, एखाद चमचा घातला तरीसुद्धा चालतं. आणि आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ना त्याच्यामध्ये मग मी 1 वाटी एवढी साखर घातली आणि पूर्ण छान मिक्स करून घेतलं. आणि नंतर ना ह्याच्यामध्ये मग 1 ग्लास पाणी घातलं. अजून मला थोडं गोड करायचं आहे, त्यामुळे म्हटलं जास्त साखर घालण्यापेक्षा ना गूळ घालूया, म्हणून मग मी आता इथे एक 100 ग्राम एवढं पुन्हा गूळ पण घातलं. त्याच्याने ना अजून मस्त थिकनेस पण येणार.
चला आता लोणचं तर होत आहे अजून आणि त्याला वेळ पण लागेल, कारण पूर्ण ना छान असं आटायला हवं. आणि आता ते गरम गरम खायला पण होणार नाही, तर खायचं उद्यापासूनच थंड झाल्यानंतर. आणि नंतर मी फ्रीजमध्ये ना त्याला बाटलीत भरून फ्रीजमध्ये ठेवून देईन, म्हणजे ते 15 दिवस आरामात टिकेल. तर अशा प्रकारे मस्त बनवलेलं आहे लोणचं. जेवण हे पण झालेलं आहे, रस्सा पण छानपैकी. तर आता जेवायला घेते, जेवते आणि आराम करेन, कारण आज दिवसभर खूप दगदग झालेली आहे. घरातल्या घरातच होती पूर्ण दिवस, पण तरीसुद्धा आता कंटाळा आलाय. चला ब्लॉगचा शेवट पण करते इथेच. भेटेन पुन्हा तुमच्याशी उद्या पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा वाटलेला आहे कमेंट करून सांगा. उद्याच येणारा ब्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि आपले गावचे येणारे ब्लॉग जे आहेत लग्नाचे, कोणाचं लग्न आहे काय ते मी डिटेलमध्ये उद्या शेअर करेन, नक्की पहा. चला आपण भेटूया पुन्हा. Bye bye, good night.